आता एक महत्त्वाची बातमी पुण्यातनं आहे. पुण्यामधील भाजप पदाधिकारी धमकी प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर येते. मुख्यमंत्री कार्यालयानं आता दखल घेऊन सूचना दिल्यानंतर मनपा आयुक्त ॲक्शन मोडमध्ये आल्याचं चित्र आहे. महिला अधिकाऱ्यांना धमकावल्याच्या प्रकरणी भाजप कामगार आघाडीचा पदाधिकारी omkarkadam याला महापालिकेमध्ये आता प्रवेशबंदी घालण्यात आली आहे. रेवती हिंगवे या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. रेवती, मुख्यमंत्री कार्यालयानं या संपूर्ण प्रकरणाची थेट दखल घेतली, नेमक्या काय सूचना केल्या?
नक्कीच ऋतुजा, आपण जसं बघितलं की एक अत्यंत धक्कादायक प्रकार हा पुणे महानगरपालिकेतच घडलेला होता. जे पुणे महानगरपालिकेचा आरोग्य विभाग आहे त्या आरोग्य विभागात कामाला असलेल्या दोन महिला कर्मचाऱ्यांना भाजपचे जे पुणे शहराचे कामगार आघाडीचे अध्यक्ष आहेत omkar Kadam, ते सातत्याने येऊन त्यांना त्रास देत होते. ते अशा प्रकारचा त्यांना त्रास आणि छळ देत होते की त्यांना एका योजनेबाबत RTI अंतर्गत माहिती हवी असताना ते सातत्याने तिकडे जाऊन आरोग्य विभागामध्ये जाऊन ती माहिती घेण्याचा प्रयत्न करत होते. जेव्हा त्या संबंधित महिला अधिकाऱ्यांनी सांगितलं की मी जनमाहिती अधिकारी नाहीये म्हणून तुम्ही दुसरीकडे जा, तर सातत्याने त्यावरनं त्यांना त्रास देण्यात येत होता. त्यांच्या कार्यालयाबाहेर थांबून ते असं देखील म्हणत होते, तुला बघतोच मी, अशा प्रकारची धमकी देखील देण्यात येत होत्या. त्याच्यानंतर जेव्हा या महिलांनी त्यांच्या वरिष्ठांना तक्रार केली, त्या तक्रारीचे योग्य ती दखल घेण्यात आलेली नव्हती असं सांगण्यात आलं होतं किंवा योग्य ते उत्तर देण्यात आलेलं नव्हतं आणि त्यानंतर त्यांनी महिला आयोगाकडे देखील धाव घेतली. त्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला आणि आता जेव्हा वरून सूचना आलेल्या आहेत त्या अनुषंगाने omkarkadam आणि अक्षय कांबळे या दोघा जणांना पुणे महानगरपालिकेच्या कार्यालयांमध्ये प्रवेश बंदी केलेली आहे. आणि हा जो सगळा त्यांनी जो धमकवण्याचा प्रयत्न केला किंवा तिकडे नंतरून त्यांनी 10 ते 12 जण गोळा करून तिकडे धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला, त्या पार्श्वभूमीवरती ही सगळी जी कारवाई आहे ती करण्यात आलेली आहे. महिला लैंगिक छळ प्रतिबंधक मनाई आणि निवारण कायदा 2013 या अन्वये खरं तर ती माहिती आणि ती सगळी हा जो सगळा प्रकार आहे तो लक्षात घेता ही सगळी कारवाई करण्यात आली. जे पत्र खरं तर लिहिण्यात आलेलं होतं महिला आयोगाला, तिकडे त्या महिलांनी असं देखील सांगितलं होतं की जे त्यांची वर्किंग प्लेस आहे, जिकडे ते काम करतात तिकडे त्यांना सुरक्षित देखील वाटत नव्हतं, म्हणून या सगळ्याचा गंभीर दखल घेत याच्यावरती महापालिका आता ऍक्शन मोडवरती आहे आणि त्यांना आता महापालिकामध्ये omkarkadam आणि अक्षय कांबळे यांना पुणे महानगरपालिकेच्या आवारात आता प्रवेश नाहीये. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.